आफ्रिकेत दुष्काळ पडला होता आणि एका पॉप स्टारला तिथल्या दुष्काळग्रस्त भागाला मदत करायची होती, म्हणून त्याने we the world नावाचं गाणं लिहिलं. तो पॉप स्टार इतका फेमस होता की त्याने लिहिलेलं ते गाणं संपूर्ण जगभरात पॉप्युलर झालं आणि त्यातून आलेला प्रत्येक रुपया त्याने दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठी वापरला. एव्हाना तुम्हाला कळलंच असेल मी कोणाबद्दल बोलते. येस, मायकल जॅक्सन म्हणजेच आपला MJ. तर हा किस्सा आज सांगण्याचं कारण म्हणजे आपल्या मायकल जॅक्सनचा म्हणजेच किंग ऑफ पॉपचा एक बायोपिक येतोय. त्याचं नाव आहे मायकल. पण तुम्हाला माहिती आहे का, मायकल जॅक्सनचे Mumbai आणि शिवसेनेशी एक खास कनेक्शन होते. हो हो, शिवसेनेशी. Mumbai तल्या एका कॉन्सर्टच्या निमित्ताने किंग ऑफ पॉप आणि शिवसेनेतील नेत्यांमध्ये एक अशी गाठ पडली की त्याची चर्चा आजही होते. हे कनेक्शन काय होतं, MJने शिवसेनेला अशी कोणती खास भेट दिली होती आणि या कॉन्सर्टच्या आयोजनामागे कोण होतं, हे सगळे इंटरेस्टिंग किस्से आपण जाणून घेणार आहोत SeeSaw प्रोडक्शनच्या पुढील व्हिडिओमध्ये. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.